<laughs> आपल्या जीव खेळवत असत. ए पिलू, पिलू, ए पिलुडी, तुला नाही ऐक मारत आहे, तू पिलुडी आहेस. चॉम्पॅक बघत राहिला. पेरू एक पण नाही आहेत. मला वाटलं काय सुटले. पिलू, ए पिलू, तू काय करते पिलू?
ये ये आता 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 बघा, धावत धावत लवकर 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 सांगतो तुला.
ये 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 ये. अरे हळू हळू पिलू बाई, बघ ती येत होती वरती. सुटी ही बघ पिलू. छोटी माऊ बसली बघा इथे. बघितलं सुटी? ए छोटू बघितलं काय? अगदी माझी बॉय ती. तो बघा गोल्डन फिरतोय कसा. पिलू बसलीये. चला चला आता घरात चला. सगळ्यांका घेऊन येईल लाव घरात. छोटे माऊ वरती चढली आता. ए पिलू, पिलू ये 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 ये. बघा आता येणार कशी ती. ये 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 पिलू, हा ये ये ये. चल सगळंच चल आता ये. सुटी बसली ये. बघा धावत कशी येते ती, कळतं तिला आता. ये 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 पिलू. हा आला कार्टून, हे कार्टून गोल्डन पिलू. बस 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 बस. ए पिलू इकडे आहे ग. ये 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 पिलू, ये ये पिलू.
काय करतो माझ्या बँका
हम्म
पैसे जाऊन रिकतोय.
पिलू आली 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 पिलुडी आली पिलुडी. ए ना मी रान काढते ते का मजा वाटता. छोटे खेळाक बघता बघ कशी बसली आहे ती. तिला लय मजा वाटते गवत काढतोय ते. काम करताना ह्यांना लय मजा येते मांजरांना.
बसली आहे बघा कशी ती. सुटी आमचा दमला. हा बघा सुटी तिकडे. गोल्डन तर लय कामं करून दमलो. सगळ्यात काम गोल्डन आणि सुटीन केलंय. काय शेठ, शेठ दमले. शेठ दमलास? दमलास काय? तिकडे नेल्यान खय टाकलं काय सुटी ये. हम्म आपल्या जागेवर टाकले ना अगदी. ए ती घरात ठेव जा गोल्डन, इकडे आणू नको, तिकडे घरात ठेव ती. पपी लुडिया
आपण घेऊन जा एकदम सांग.
गोल्डन घ्या आता पाटणा ते खावाचं काय आलं, उगाच पाटला फिरत राहणार. बघा आता त्यांना सोडून येणार आणि लगेच पार्टी. कुठे आहेस? घरात गेला, आम्ही बाहेर असो. सुटी कुठे गेलीस ग? ओ गोल्डन शेट, गोल्डन वाट बघतोय, वाट बघतोयस ना तू गोल्ड्या? तिकडे गुरं आहेत त्यांना बघतोय तो. तुझ्यासारखी आहेत गोल्डन मोठी. तर आज आम्ही एवढं सगळं साफ करून टाकलंय बघा, एवढं सगळं साफ झालंय. आता गोल्डन स्वीटी दोघेही दमले आहेत, तर ते आराम करतात, शांत बसून आहेत. हे बाहेर गेलेत ना त्याच्यामुळे वाट बघतात ती दोघे. जा गेला गेला आता ओळख
खळा
ओरडत ओरडत
ससो बिसो आणला गेला. तू पिशवी घेत ओढून चिडल्या जा तो दादा येलो तुझे.
एवढेच भेटले.
खूप येत की का
ए गोल्डन तिकडनं कुठनं?
ह्या पण दिला.
हम्म काय हो.
हसू झाली. गाडी खय आणल्यान काय?
काय सांगू
चिकन असताला गोल्ड तुका बाजूक रो.
काय नाही, मग आपटलो होतो. उठ.
हे बाजूला गोल्डन.